हा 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 खतरनाक, एकदम थंड वाटतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या गावाला ऊन आहे की नाही? तर ऊन खूप आहे मित्रांनो गावाला, आणि अजून गावालाच आहे. मे महिना म्हटलं तर बरीच माणसं, बरीचशी चाकरमाने, मुंबईची माणसं आपल्या गावाला येतात कोकणामध्ये उन्हाळ्यामध्ये आपले आंबे खायला, करवंद खायला आणि बरीचशी रानफळं खायला येतात आणि आरामासाठी बरं येतात, म्हणजे रेस्टसाठी येतात. कामावरून जी आपली दगदग असते ती थोडं गावाला येऊन रिलॅक्स होतात. त्यासाठी मित्रांनो सगळी बरीचशी माणसं मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावाला येतात. तर मीही सुद्धा आलेलो आपल्या गावाला. तर आता गावाला आलो आहे. तर गावाला आलो मित्रांनो, आपण गावच्यासारखं राहतो. आपलं सर्व जे राहणीमान असतं सर्व माझ्या गावच्यासारखं असतं. तुम्ही आता माझ्या शरीर बघा, डोक्या बिक्यानं गवत बीत असेल, बराच गवत पडला आहे. आताच मित्रांनो आम्ही कदमवाडीतून येत होतो. तर येता येता मित्रांनो गावाला तर आपल्या गाईगुरं असतात, तर गाईगुरांना मित्रांनो खाण्यासाठी चारा लागतं. तर त्याच्यात येताना मित्रांनो पेंड्या आणल्या. तर आणि आज आपण खरं म्हणजे जाणार आहे अंघोळीला विहिरीवर. आणि आमच्याकडे मित्र एक दोन विहिरी आहेत, अशा दोन का तीन विहिरी आहेत, बऱ्याच विहिरी आहेत. पहिला कारण आमच्या गावामध्ये पाणी नव्हतं, जेव्हा नळ होतं आमच्या गावात तेव्हा आमच्या विहिरीनं आम्ही पाणी आणायचो लांब तिकडनं. तर त्याच विहिरी आपण चाललो असत. तर आज जवळपास वाडीच्या खालती थोडंसं मित्रांनो आमची वंडाई विहीर आहे, तिथं मग मित्रांनो त्या विहिरीला पाणी आहे आता, कारण जास्त यूज करत नाही पाणीचा त्या. आता प्रत्येक घरामध्ये मित्रांनो पाण्याची सोय आहे. पण आता मे महिना आल्यानंतर मित्रांनो बऱ्याचशा गावामध्ये पाण्याची मित्रांनो टंचाई असते. तर आमच्या पण गावात पाण्याची टंचाई आहे. तर लवकरच मित्रांनो ही टंचाई दूर होईल अशी बघते, प्रत्येकजण वाट बघताय. तर आता मस्तपैकी मित्रांनो सकाळपासून अंघोळ नाही केली मी, तर थोडाफार गावाला आता मित्रांनो असं असतं, इकडे रानामध्ये फिरायचं, अशा गाईगुरांना मित्रांनो चारा वगैरे असतो तो आपण आणायचं पेंडे वगैरे. तर आणि आता मित्रांनो चाललं आपण वंडाई विहिरीमध्ये मित्रांनो अंघोळ करायला. त्या विहिरीमध्ये उडी मारणार नाही, तर गावामध्ये जेव्हा पाणी येत नाही तर त्या पाणीतलं मित्रांनो त्या विहिरीचं पाणी यूज करतो पिण्यासाठी. तर चला आज आपलं बऱ्याच वर्षानंतर आपण विहिरीवर चाललो आहे अंघोळीसाठी. तर आपण तयारी करून ठेवले, टावेल वगैरे घेतला आहे आणि कांडा पण घेतला विहिरीतलं पाणी काढायला, कारण विहीर जरा पाणी आटलं आहे तर आपल्याला कांड्याने पाणी काढायला लागेल. तर चला आता मस्तपैकी जाऊया आता नदीवर नाही, विहिरीवर जाऊया आता आंघोळीला. तर कांडावर घेतलं आहे, रस्सी पण घेतली मस्तपैकी. तर चला आता विहिरी आंघोळ करूया. येतेस तू? हा या आमच्या घरातला ससा. तर चला मित्रांनो आता आपण जाऊया डायरेक्ट विहिरी अंघोळीला. एक बालडी घेतली मित्रांनो आंघोळीसाठी, साबण वगैरे घेतला, टावेल पण घेतला आणि एक बरणी घेतली विहिरीचं पाणी आणण्यासाठी. इकडं विहिरीचं पाणी पिलं तर चांगलं वाटतं. तर चला बऱ्याच वर्षानंतर चाललो आहे विहिरी आंघोळ करायला. आणि आपले काकावरती आंबे काढायला गेलेले. आंबा भेटले का हो? भेटले? हा ते केलताने ठेवलं ना का आंबा? नाही पडला यावर्षी? राता आंबा आलाय बोलतात ना?
ये संध्याकाळ उद्या सकाळी वरती
हां उद्या सकाळी येतो मग मी.
ये पिशवी घेऊन ये, माझ्याकडे झेला आहे ना, झेला घे आणि थोडं काढ पटापट घेऊन जा.
हां हां हो. तर उद्या जाऊया आपण आंबे काढायला काकांवर. आणि मुंबईत जाताना पण 4-5 घेऊन जाऊया. आणि तो आंबा पण चांगला आहे मित्रांनो खायला, राता आंबा. तर इथं आंबा पडला वाटतं पिकलेला. हां पिकलेला आंबा भेटला. हा बघ, इथंच आंब्याचं झाड आहे आणि इथं आपल्याला पिकलेला आंबा भेटला. आणि मित्रांनो बघा भाजवण झाली मित्रांनो शेतीची. मित्रांनो ह्याची आपल्याला व्हिडिओ काढायला जमले कारण आपण मुंबईला होतो, आपल्याला जास्तच मित्रांनो ये जा करायला जमत नाही. सर्वच मित्रांनो पॉसिबल नाही व्हिडिओ काढायला जमत नाही आपल्याला, कारण ह्याची पण आपल्याला काढायची होती व्हिडिओ. ह्याला मित्रांनो ही तुम्हाला दिसेल, ह्याला डाळं म्हणतात. ह्याला आपण जेव्हा आपण भात पेरतो त्याला मित्र एवढ्या भागामध्ये जेवढं जेवढं चाललं आहे त्या तेवढ्या भागात मित्रांनो जेवढं चाललं आहे तेवढ्या भागात मित्रांनो भात पेरतात. नंतर ह्यातनं भात आव्हान काढल्यानंतर सर्व आपल्या चोण्याला तर माहिती आहे मित्रांनो, मागच्या वेळी आपण काढली होती पण दाढ भाजताना आपण कधी व्हिडिओ काढली नाही. तर भाजून झाली मित्र, दाढ भाजून झाले सर्वांचे. आता मे महिना आला आहे तर सर्वांचे दाढ भाजून झालेत. आता पाऊस जेव्हा पडेल तेव्हा पेरणी होईल, जेव्हा तेव्हा पेरणी करतील. तर चला आताच मित्रांनो चालता चालता आपल्याला खालती आंबा भेटला, तिथे मागे झाड होतं, त्या आंब्याचा मित्रांनो आपला आंबा भेटला. तर गावाला मित्रांनो कोण उपाशी मरत नाही अशा गावाला कोण आला तर. तर बघा खालती माकडं पण आहेत. तर चला आंबा खात खात मस्तपैकी आपण जाऊ विहिरीवर. या आंब्याचा पहिला चीक काढायचा होता, हा जो चीक काढायचा असतो मित्रांनो तो काढून घ्यायचा. आता आंबा आंबट आहे गोड आहे का समजत नाही, चला खाऊन तर बघूया पहिला गोड आहे का. गावाला आल्यापासून हा पहिला आंबा मित्रांनो खातोय मी. तर या गावचे रायवळी आंबे खायला, हापूस नाही कलबी नाही, रायवळी आंबे आहे. थोडाफार गोड आहे, गोड आहे, गोड आहे. खरं म्हटलं तर गावाकडे मित्र रायवळी आंबे चुपून खाण्यामध्ये वेगळी मजा आहे. कलबी आंबे आहेत ते पण आहेत, पण जे रायवली आंबे असतात ती वेगळी मजा आहे. तर या रायवळी आंबा खायला.
आणि मित्रांनो आपण आंबा खात खात आलो आहे आपल्या वंडाई बीचच्या इथे. ही मित्रांनो आमच्या गावची मित्र वंडाई बीच म्हणजे अशी नावं ठेवलेत. पहिल्या काळात मित्र आमच्या आजोबा पंजोबा जे होते तेव्हा मित्र गावामध्ये प्रत्येक गावामध्ये अशा नळांची सोय नव्हती. तेव्हा अशा विहिरीतला जेव्हा गावात मित्रांनो विहिऱ्या बनल्या, विहिरी असायच्या, तर ह्या विहिरीतला मित्रांनो पाणी घेऊन जायचे. ही आमची वंडाई विहीर. आणि जिथं आपण मित्र आपण राखणवले देतो, जिथं आपण नवस बोलतो तिथे ती चोंडाई विहीर. आणि ही आपली वंडाई विहीर बघा, पाणी थोडं खालती गेलं पण बराचसा पाणी आहे. ह्या दोन विहिरीमुळे, ही वंडाई विहीर आणि ती खालची चोंडाई विहीर, ह्या दोन्ही विहिरी मित्रांनो आमच्या गावाला मित्रांनो पाणी पुरायचं. तर आता जास्त कोण येत नाही कारण प्रत्येकाच्या घरामध्ये नळांची सोय झाली. तर फक्त मे महिन्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या टायमामध्ये जेव्हा पाणी मित्रांनो जेव्हा आमच्या गावाला कमी येतं तेव्हा मित्रांनो पाण्याची टंचाई असते, तेव्हा ह्या विहिरींचं पाणी आम्ही यूज करतो. तर चला आता ह्या थंडगार पाण्याने आपण मस्तपैकी आंघोळ करूया. खालती बेडक्या बघा किती आहेत कोपऱ्याला ह्या, आणि ह्या बघा खालती उतरायच्या पायऱ्या पण आहेत. ह्या जुन्या काळच्या विहिरी सर्व, मस्त थंडगार पाणी आहे. चला चला या मित्रांनो आंघोळीसाठी आपल्या विहिरीच्या पाण्याने. हा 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 खतरनाक. मे महिन्यामध्ये असं थंड पाण्याने आंघोळ करण्याची जी मजा आहे ना ती प्रत्येक कोकण करायला माहिती आहे. पूर्ण गवताची काड्या मित्रांनो डोक्यामध्ये घुसल्यात, तर ते आता निघतात. तर मित्रांनो मस्तपैकी आता आंघोळ करून झाले, तेच कपडे घातले अंगावर, मस्तपैकी धुतले त्यांना आणि तेच अंगावर कपडे आहेत. घरातले कपडे आणायला मित्रांनो विसरलो मी, टावेल वगैरे आणलेला, फक्त कपडे घ्यायला विसरलो. तर मग जरा फ्रेश वाटते, मस्त वाटते. तर चला आता आपल्या मित्रांनो पिण्यासाठी पाणी न्यायचं आहे, आपण बरं नाही घरात ना. तर हा मित्रांनो थंड पाणी आपण विहिरीतलं पाणी हा मस्तपैकी आपल्याला पिण्यासाठी न्यायचं आहे. तर मस्त पाणी भरूया ह्यामध्ये.
विहिरीचा आणि घरात घेऊन जाऊया मस्त थंड पाणी मित्रांनो पिण्यासाठी. अशा प्रत्येकाच्या गावागावामध्ये विहिरी असतात, प्रत्येकाच्या गावामध्ये नळाची सोय झाली. तर काही लोक असे असतात की त्या विहिरी मित्र बुजवून टाकतात. असे बऱ्याच गावामध्ये मी बघितलेत की त्या गावामध्ये विहिरी होत्या, पण जेव्हा मी नेक्स्ट टाईम जेव्हा गेलो ना तर ती विहीर तिकडनं गायबच झाली. कारण त्या माणसाने विचारलं विहीर काय गेलं, तर आता काय करणार त्या विहिरीचा, आता बुजवून टाकली, तिथं आम्ही ती जमीन अशी वाया जाते तर त्यावर आम्ही ती विहीर बुजवून टाकली असं म्हणतात. तर विहिरी मित्र पाहिजेत गावाला, कधी सांगू शकत नाही काही टंचाई आली तर पाण्याची टंचाई येते. तर अशा विहिरी मित्रांनो आपल्या कामाला येतात. आपल्या पूर्वजांनी मित्रांनो ज्या बांधलेल्या विहिरी आहेत त्या आपण अशाच मित्रांनो आपण बुजवून टाकतो. तर त्या गोष्टीला महत्त्व काय, एवढ्या मेहनतीने ह्या विहिरी बांधल्यात आपल्या पंजोबाने, आजोबांनी, आपल्या पूर्वजांनी मित्रांनो ह्या विहिरी बांधून ठेवल्या आपल्यासाठी. तर थोड्याफार तर राखायला पाहिजेत. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी आंघोळ केली, पूर्वजांनी बांधून ठेवलेली, तर आम्ही ह्या विहिरीच्या पाण्यानं मस्तपैकी आंघोळ करून सुद्धा करतो आणि पाणीसुद्धा पितो आहे. तर हा मित्रांनो आनंद आम्हाला घ्यायला भेटतो ह्या विहिरीमुळे. तर चला एका हातानेच खेचतोय बघा, काय ना थोडीशी मेहनत, जास्त नाही. पहिला मित्र बायका यायच्या उलकांना 2-2 3-3 हांडे डोक्यावर मित्रांनो, एक काकेवर वरती 2-3 3 असे थर लावून पहिला आपल्या बायका हंडे हंडे घेऊन मित्रांनो जायचे घरामध्ये. तेव्हा पाणी नव्हतं गावात, तेव्हा ह्या विहिरीतून मुद्दा पाणी न्यायचं, 2-2 3-3 हंडे कसे न्यायचे. आणि आजकाल म्हटलं तर आता मी नेताना माझी फक्त दशा बघा बस. तर चला आता मित्रांनो 6:30 वाजून गेलेत, बराच लेट झाला आहे. घरी शिव्या घालतील आपला, गेला कार्टा तर अजून आला नाही, तर पटकन निघूया. तर मित्रांनो ही आहे मित्रांनो आजकालच्या पिढीची अवस्था. एक बरणी मित्र घेऊन जायचं माझा मित्रांनो जीव चालला अर्धा, हापापते पूर्ण, दम लागतंय. पहिला मित्र कसा विचार करा, पहिल्या काळच्या बायका कशा मित्रांनो 4-4 5-5 हंड्या मित्रांनो डोक्यावर घेऊन जायचं घरपर्यंत, पण आजकालच्या माणसांना नाही एवढं जमत. चला आपण जाऊया, आपल्याला थोडीफार गावची सवय आहे म्हणून चालते पटापट. चला असं नाही घेतात पोरं, जेव्हा नाही इलाज असतो, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा करायला लागतंच, पण तेव्हा माहीत पडतं की पहिल्या काळची माणसं काय करायची आणि कशी मित्रांनो 4-5 हंडे मित्रांनो डोक्यावर घेऊन जायची. तेव्हा जेव्हा आपल्या मित्रांनो जेव्हा येतं ना तेव्हा आपल्याला माहीत पडतं त्या पिढीची. तर चला आपण आता लगेच निघूया, अंधार होत चालला. चला तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं थांबूया. तर व्हिडिओ कशी वाटली या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आणि गावावरचा मित्र संध्याकाळचा टाईम बघा सर मित्रांनो, पाखरं उडतात बघा अशी. घामटा निघाला शाप.